दहा पाचचा सामना. ऍक्शन पॉईंट मारू नका म्हणा चिंचाळकर, भेटणार नाही, त्यामुळे मारून फायदा नाही तुमचा. हा तो नऊ नंबरचा खेळाडू अतिशय उत्कृष्ट असा खेळाडू. आता यांच्याबद्दल तुम्हाला सांगण्याचं काम नाही, कारण तुम्ही एका वर्षामध्ये कमीत कमी आठ दहा वेळेस आमने सामने येत असतात. हा राष्ट्रीय खेळलेला खेळाडू आहे म्हणा राजे. लक्ष द्या कुंभारवाडीकर, हा एवढा छोटासा खेळाडू राज्यस्तरीय गेलेला खेळाडू आहे अंडर सेव्हन्टीन मध्ये. अतिशय उत्कृष्ट असा पिंपळदरीने आतापर्यंत दोन खेळाडू ओढले अंडर सेव्हन्टीन मध्ये जे राष्ट्रीय स्तरावर गेले आहेत. हा सहा नंबरचा उंच असा खेळाडू चढाई करून जातो तो पिंपळदरी संघावर. पाहूया आपल्या संघासाठी किती गुण मिळवतो तो. अतिशय उत्कृष्ट असा दष्टपुष्ट हा खेळाडू आणि उंच असा मजबूत बांध्याचा एक गुणाचा दावा करतो तो हा सहा नंबरचा खेळाडू आणि निश्चितच एक गुण घेऊन जातो तो हा सहा नंबर.
पॉइंट चिंचाळा.
हा वैजनाथ दले याची पकड केली तर एकशे एक रुपयाचे पारितोषिक आले चिंचाळा संघ आपल्यासाठी. कॅच करा आणि एकशे एक रुपया घेऊन जा. अतिशय उत्कृष्ट हा खेळाडू. अरे एक गुणाचा दावा करतो हा वैजनाथ. पाहूया आपल्या संघात आणि निश्चितच एक गुण घेऊन जातो तो वैजनाथ. उत्कृष्ट अशा डिफेंडरच्या ज्यांनी एक गुण मिळवलेला आहे. हा सहा नंबर हा सहा नंबरचा खेळाडू मागच्या वेळी एक गुण घेऊन गेला होता. पाहूया यावेळी किती गुण येतोय तो. अतिशय दष्टपुष्ट उंच असा खेळाडू सरावाने कसून गेलेला. पाहूया आपल्या संघासाठी किती गुण मिळवतो. असे नावातले गावातले दोन्ही संघ पिंपळदरी चिंचा. पाहूया पिंपळदरी चिंचाळाला मात देतो का ते. आणि रिकाम्या हाताने परत. हा तो एक नंबरचा खेळाडू अतिशय उत्कृष्ट असा खेळाडू, मोठी लहान पण कीर्तिमान, अंडर सेव्हन्टीन मध्ये राज्यस्तरीय पर्यंत पोहोचलेला. पिंपळदरी गावाची ओळख पूर्ण राज्याला करून देणारा हा तो करण रिठे. पाहूया आपल्या संघासाठी काय करतो तो. अतिशय उत्कृष्ट असा खेळाडू, उंच असा.
ग्राउंड मध्ये रे.
हा तीन नंबरचा चिंचाळा अतिशय उंच असा धारपाट खेळाडू. पाहूया काय करतो ते आपल्या संघासाठी, किती गुण घेऊन जातो तो.
इधर मामूली कोई नहीं, वो सब बादशाह के बादशाह है, खतरों के खिलाड़ी.
दोन्ही संघ अतिशय उत्कृष्ट असे, पण थोडा ताकदीने बलाढ्य दिसतो चिंचाळा संघ, पण तेवढा त्यांना टक्कर देतोय छोटासा असून सुद्धा पिंपळदरीचा संघ. कोणी चुका करायला तयार नाही, गुण द्यायला तयार नाही.
सबके सब खतरों के खिलाड़ी.
आणि हा तो वैजनाथ धनवे याची पकड घेतली. वा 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 वा, याला म्हणतात टेक्निकल. टेक्निकल गुण घेण्याचा प्रयत्न केला सत्तावीस नंबरच्या खेळाडूने, पण त्यांना अपयश आले. पाहूया आता ते काय करतात. आणि हा सहा नंबरचा खेळाडू एक पॉईंट नेला होता मागच्या आधीच्या वेळी. आता पाहूया या रेडला काय करतोय तो. कोणी गुण द्यायला तयार नाही, कोणी चुका करायला तयार नाही. पाहूया, प्रेक्षकांचं मनोरंजन करा, गुण मिळवा, तुम्ही गुण द्या, त्यांनाही गुण घेऊ द्या. हा वैजनाथ धनवे करा, याची पकड करा, एकशे एक रुपये घेऊन जा चिंचाळेकर. वैजनाथ धनवे एकेकाळी गाजलेला, अख्ख्या हिंगोली जिल्ह्यामध्ये अतिशय असं नाव कीर्तिमान केलेला हा वैजनाथ धनवे. पाहूया आपला संघ कुठपर्यंत घेऊन जातील, आपल्या संघाला विजय मिळवून देऊ शकतात का ते. अतिशय उत्कृष्ट असे ते खेळाडू आहेत.
सबके सब खतरों के खिलाड़ी है बापू. मॅच देख. आपण कोण्या खिलाडी कमजोर समजू शकत नाही.
हा नऊ नंबरचा खेळाडू चिंचाळ्यातला एकमेव असा रेडर आहे की ज्यांनी आतापर्यंत कुठल्याही सामन्यामध्ये सगळ्यात जास्त रेड मध्ये यांचं योगदान असतं. पाहूया इथं पण आपल्या रेड मध्ये काय करता येते, किती गुण घेऊन जाता येते. उत्कृष्ट असे खेळाडू आहेत ते. औंढ्याच्या क्लब मध्ये सुद्धा त्यांचा सराव चालू असतो, त्यांच्यामुळे त्यांना कमी समजू नये. उबारवाडीकर याचो खचाखच ग्राउंड भरले, फक्त गावातले कमी झाले, बाहेर गावचे भरपूर प्रेक्षक आहेत अजून सुद्धा. हा करण रिटे अंडर सेव्हन्टीन मध्ये स्टेट प्लेअर. पाहूया आतापर्यंत यांना गुण नाही लागलाय, पण पाहूया बोनसचा प्रयत्न केलाय. पाहूया आता त्यांना बोनस आहे की नाही, पण सांगतील. अतिशय उत्कृष्ट असे पंच आहेत आपले. वा वा, अशी उत्कृष्ट अशी रेड करताय, एकदम छोटासा असून करण रिटे खूप छान तुमची उत्कृष्ट रेड. नाही बोनस बॉल.
हा सहा नंबरचा खेळाडू. बऱ्याच वेळा पुन्हा आता तुम्ही सेपरेट मारताय, तुम्ही आधी गुण नेला होता. चिंचाळा संघाला तुमच्याकडून अपेक्षा आहे की तुम्हाला गुण मिळेल, पण तुम्ही गुण येत नाही. चिंचाळा संघ थोडा तुमच्या नाराज झाल्यासारखा दिसतोय. चला गुण मिळवा, प्रेक्षकांचं मनोरंजन करा. दोन्ही संघांना विनंती, खेळाडूंना विनंती दोन्ही संघांच्या. हा वैजनाथ जानवे नावाजलेला गावाजलेला कमी वयामध्ये भरपूर नाव कमावलेला हा खेळाडू. पण सध्या दोन्ही संघ अतिशय अटीतटीचे एकदम उत्कृष्ट असल्यामुळे कोणी गुण द्यायला तयार नाही. वा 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 वा, अतिशय उत्कृष्ट प्रकार. सहा नंबर आपण पारितोषिक घेऊन जायचे कृपया.
हात लागला म्हणून पकडलं.
हा नऊ नंबर उत्कृष्ट असा हा खेळ.
वा, उद्या रोज पण त्याचा हात हो, उद्याच आहे रे.
पाहूया यांची पकड होते का ते. सध्या गुणसंख्या जी आहे ती पिंपळदरी गुणसंख्या एक आणि चिंचाळा दोन. एक संघाने आघाडीवर आहे तो चिंचाळाचा संघ. हा करण रेड्डी एकदम छोटासा खेळ पण उत्कृष्ट असा हा खेळाडू. पाहूया आपल्या संघासाठी काही गुण मिळवतो का ते. गुणाच्या प्रयत्नात आहेत पण त्यांची थोडा कमी पडत आहेत, कुठं कमी पडत आहेत ते त्यांना कळत असेल. पाहूया किती गुण घेऊन जात आहे ते आपल्या संघासाठी. उत्कृष्ट असे खेळाडू आहेत. कमी वयामध्ये अतिशय आपल्यापेक्षा डबल न वयाच्या खेळाडू सोबत खेळत आहेत. म्हणजे पहा त्यांचं किती धाडस, किती धैर्य आणि उत्कृष्ट अशी पकड झाली आहे चिंचाळा संघातर्फे त्यांची. तानाजी मुठे सर आपण रेड करत नाही आता. वा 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 वा, अतिशय उत्कृष्ट पकड. वा वा, अभिनंदन पिंपळदरीकर. पिंपळदरी दोन, चिंचाळा तीन. गुणसंख्या चिंचाळा एक संघाचे एक गुणाच्या आघाडी आहे आपल्याकडे.
टच भी किया ना, टच सातों को सात लाएगा वो.
यानंतर यानंतर होणारा क्वार्टर फायनलचा सामना शेनगाव वर्सेस भांडेगाव. आपण दहा मिनिटात तयार व्हायचंय, आपला क्वार्टर फायनलचा सामना होणार आहे. त्यानंतर दुसरा मौजा वर्सेस पाथरगाव. आपण सुद्धा सज्ज राहायचंय. शेनगाव भांडेगाव भांडेगाव झाल्यानंतर आपला लगेच सामना होणार आहे आणि चालू सामन्यामध्ये जो कोणी संघ विजयी असेल तो बाय भेटणार आहे.
हा उंच असा तीन नंबरचा चिंचाळा संघाचा खेळाडू चढाई करून जातो तो पिंपळदरी संघावर.
माझ्याकडे बघायला पाहिजे.
चला पिंपळदरी संघ, तुम्ही जर विजयी झाले तर तुम्हाला डायरेक्ट सेमीफायनलला चान्स भेटत आहे. करा काहीतरी करा, तुम्ही डायरेक्ट सेमीफायनलला गेला
अरे त्याची नजर लय भारी आहे, इकडे सुद्धा बघ.
म्हणजे तुम्हाला दुसरा
नाही माय दीड गुंठाचा सट्टे आहे ते.
नारायण भोसले एकदा लाईन मारून घ्या. चला हा दहा नंबरचा खेळाडू वैजनाथ पकड झाली होती मागच्या वेळी यांची. पाहूया आता काय करतात आपल्या संघासाठी. सध्या आपला संघ पिछाडीवर आहे पिंपळदरीकर, लक्ष असू द्या. हा चिंचाळ्याचा तीन नंबरचा खेळाडू उत्कृष्ट असा उंच धाड धिप्पाड असलेल्या सर्वांनी कसून गेला, चढाई करून जातो तो पिंपळदरी संघावर. पाहूया पिंपळदरी संघ यांची कॅच करण्यात यशस्वी होतात की नाही ते. जो संघ याचा विजेता असेल तो सेमीफायनल. चला पाहूया आता कोणता संघ विजयी होतोय. तीन नंबरचा खेळाडू अतिशय धाड चढाई करतोय. चला कुंभारवाडी मंडळी, इनामाचे सामने चालू झाले, अतिशय चांगले सामने होत आहेत, अटीतटीचे सामने होत आहेत. या आनंद घ्या खेळाचा. शेवटचे दोन चार सामने तरी पाहायला या, गर्दी करा, खेळाडूंना सुद्धा खेळायला मजा आला पाहिजे. हा वैजनाथ रिठे, सॉरी वैजनाथ धनवे अतिशय उत्कृष्ट हा खेळाडू. पाहूया आपल्या संघासाठी काय करतो तो. खूप उत्कृष्ट हा खेळाडू आहे, पण थोडासा समोरचा संघ हा मजबूत दिसत आहे पिंपळदरी संघापेक्षा. तरी खेळामध्ये कधी हार होऊ शकते, हे मात देऊ शकतात, कारण एवढा टक्कर देणारा पिंपळदरीचा संघ आहे वैजनाथ धनवे यांचा.
Five second, four second.
हा नऊ नंबरचा खेळाडू
बोनस मारा एकदा, एकूण मारा बोनस.
बोनस लाईन मारून घ्या स्वयंसेवक नारायण गोपे, बोनस लाईन मारून घ्या एकदा.
मारा इकडे मारा तो पण.
या घ्या, आवाज करू नका. आता शेवटचा एक दोन दीड तास राहिलेला आहे. चला, नऊ नंबरचा चिंचाळ्याचा खेळाडू चढाई करून गेला तो पिंपळदरी या संघावर. तानाजी मुरके सर, आपल्याबद्दल भरपूर चर्चा झालेली होती. आपण करा काहीतरी गेम दाखवा.
इकडून मारा भाई, डार्क मारा.
वय जरी झाला असेल तरी आपल्याकडे अनुभव सर्वांपेक्षा जास्त आहे. आपण काही करू शकता, आम्हाला जाणीव आहे याची. खूप लहानपणापासून पाहतोय आम्ही तुमचा गेम.
खाली डार्क मारा जरा, खाली लव वाका.
हा वैजनाथ धनवे भाऊ, वैजू आपल्या संघासाठी काय करतायत ते. आता एका गुणाची पिछाडी आहे ती पिंपळदरी संघाकडे.
चिंचाळे उचला रे, उचला एकदा.
प्रमोद आंबे, थोडं सहकार्य करा, लाईनीन मारा. नारायण भाऊ, आपण खूप मदत केली रात्रभर, त्याच्याबद्दल पंच कमिटीतर्फे तसेच उंबरवाडी नगरी वासियांतर्फे आपले हार्दिक हार्दिक अभिनंदन.
रेडर नाही, मी लाईन मारा.
सर्व स्वयंसेवकांचे स्वागत करण्याचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे, त्यामुळे कोणी नाराज होऊ नका. वा वा वा, अतिशय उत्तम पकड. वा वैद्यनाथ धनवे, वा. हा तो खेळाडू आहे, कधी काही करू शकतो. अतिशय उत्कृष्ट असा खेळाडू. पॉईंट संख्या इक्वल झालेली आहे. चिंचा गुणसंख्या तीन, पिंपळदरी सुद्धा गुणसंख्या तीन. करण रिठे, आपण राज्यस्तरीय खेळाडू आहात, आपण गेम दाखवा. आपल्याला आतापर्यंत पॉईंट लागलेला नाही. करा काहीतरी करा, प्रेक्षकांचे मनोरंजन करा. आमच्या गावकऱ्यांना कळू द्या की आपण खरंच राज्यस्तरीय खेळाडू आहात. गावकऱ्यांना ते केले तुमच्यावर म्हणताय की तू खोटं बोलत आहेस, मला सांगायचं.
नाही सारखेच झाली आता.
विष्णू जवाजे तर्फे मला चहाची ऑर्डर केली आहे, त्याबद्दल धन्यवाद जवाजे सर तुमचे अभि. वा वा वा, एका पॉईंटचा दावा करतायत. वा, निश्चितच वा, उत्कृष्ट असे प्लेअर त्यांनी वैजनाथ धनवे पॉईंट काढलाय. चिंचा एक पॉईंट, एक गुणाच्याकडे आले, एक गुणा चिंचा संघाकडे. कारण तिथे आपल्याला काहीतरी करावं लागेल. आपला संघ विजय करायचा असेल तर एकमेव आपण आहात आता की आपल्या संघासाठी करू शकता. पाहूया बोनसचा दावा करत आहेत करण रिठे, पाहूया त्यांना मिळाला काय ते. अतिशय लक्ष असे पंच सर आहेत, ते सांगतीलच. बोनस गुण, वा वा, अभिनंदन तुमचं करण रिठे. हा सहा नंबरचा खेळाडू अतिशय उंच असा, भरपूर सर्वांनी कसून गेला. धाडदिप्पट शरीराने मजबूत उंच. पाहूया आपल्या संघासाठी काय करतो ते. अतिशय उत्कृष्ट असा हा खेळाडू आहे चिंचा संघाचा.
बोनस गुण चिंचाळा. करण रिटे बोनस प्लस एक आणला तर आपण आघाडीवर असाल. पाहूया करण रिटे आपल्या या रेड मध्ये काय मागच्या वेळेस बोनस गुण आणला होता एक, या रेड मध्ये काय करतात ते.
अरे वा वा वा.
दोन गुण
तुम्ही बोल नका.
दोन गुण पिंपळदरी संघ. पंचांचा निर्णय. लाईन अंपायर थोडं लक्ष असू द्या. आता पाठीमागे कोण आहात ते. हा नऊ नंबरचा खेळाडू पाहूया आपल्या संघासाठी काय करतो. वैद्यनाथ दनवे आलेले आहेत. काही होऊ शकते. आता मला एक गुणाची आघाडी आलेली पिंपळदरी संघाकडे. पंच पंच सांगतील आता तर पंच सांगतील. पॉईंट देऊ नका, ऍक्शन पॉईंट देऊ नका. पंच आहेत सांगायला, पंच आहेत. टीम टायगर पंच सांगायला आहे. ऑफिशियल टाइम आउट होता.
शेवटचे पाच मिनिट, लास्ट फाय मिनिट.
पंच सांगतात शेवटचे पाच मिनिट आणि स्कोर आहे चिंचा चिंचा पाच आणि पिंपळदरी सहा. सहा गुण, एका गुणाची आघाडी आहे पिंपळदरी संघाकडे. पाहूया वैद्यनाथ दनवे आपल्या संघाला क्वार्टर फायनल पर्यंत येऊ शकतात का ते. तसेच त्यांना करण रिटे यांचं सुद्धा खूप चांगलं सहकार्य लाभले आहे, कारण त्यांनी सुद्धा तीन गुणांची आघाडी फक्त दोन मिनिटांमध्ये आणले आहेत.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
चक्रभाऊ वा वा वैद्यनाथ दनवे अजून एक गुण. अतिशय उत्कृष्ट अशी रेड पाहायला मिळाली आहे वैद्यनाथ दनवे तर्फे. हा नऊ नंबरचा खेळाडू अतिशय उत्कृष्ट असा हा खेळाडू, बऱ्याच ठिकाणच्या मैदानी गाजवलेला हा खेळाडू आणि बोनस गुण घेऊन जातोय तो नऊ नंबर.
झाली रे, झाली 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 रे बापा.
हा तो करण रिठे राज्यस्तरीय खेळाडू अंडर सेव्हन्टीन मध्ये मागच्या वेळी दोन गुण घेऊन गेला होता. पाहूया यावेळी किती गुण नेतो आपल्या संघासाठी.
शेवटचे चार minute, last four minute.
Last four minute. पंच सांगतात शेवटचे चार मिनिट. या चार मिनिटात दोन्ही संघांना काय करावं लागणार? एका गुणाच्या आघाडीमध्ये काही होऊ शकते. गावात एका गुणा निश्चितच एक गुण घेऊन जातात ते करण रिठे. वा पिंपळदरी संघ एक गुण. हा तो खेळाडू मागच्या वेळी बोनस पॉईंट घेऊन गेला. वा वा पिंपळदरी संघ आपल्याकडे आघाडी आलेली आहे सध्या. तीन गुण Pimpaldari. Second half first time out. तुम्ही घेऊ नका, पण लाईन चेंज मारायला रेफरी वगैरे काम करू शकता.
सहा नंबरचा खेळाडू चढाई करून गेलाय तो पिंपळदरी संघावर. पाहूया आपल्या संघासाठी काय करतो ते. उत्कृष्ट असा खेळाडू आतापर्यंत बऱ्याच ठिकाणी यांनी मैदान गाजवलेले आहे चिंचाळा संघ. पाहूया सध्या थोडा पिछाडीवर पडलेला आहे चिंचाळा संघ. एक गुणाचा डाव निश्चितच एक गुण घेऊन जातात तो चिंचाळा संघ.
शेवटच्या तीन मिनिट, लास्ट
पंच सांगतात शेवटचे तीन मिनिट आणि हा तो करण रिटे भरपूर काही केलेला आपल्या संघासाठी. खूप योगदान मोठं दिले करण रिटे यांनी. तुम्हाला अजून काहीतरी करायचंय करण रिटे. आपल्याकडे पाच गुणांची आघाडी आहे पिंपळदरीच्या. चला चिंचाळा संघ, आपल्याला विजय मिळायचा असेल तर आपल्याला काहीतरी करावं लागेल. आपला संघ पाच गुणांनी सध्या पिछाडलेला आहे. आपण अतिशय नावाजलेले गावले आहात. आम्हाला जाणीव आहे तुम्ही शेवटच्या रेडमध्ये सुद्धा काहीही करू शकता. हा तो सहा नंबरचा खेळाडू ज्यांनी मागच्या वेळी वैजनाथ खरे यांनी रेड
अरे वा.
आणि एक गुण मिळतो तो पिंपळदरी संघाला. हा तो करण रिठे अतिशय उत्कृष्ट राज्यस्तरीय केलेला हा तो खेळाडू. हा दिसायला जरी छोटा असला तरी मूर्तीला लहान पण कीर्तिमान म्हणायला काही हरकत नाही. भरपूर काही या खेळाडूने आपल्या संघासाठी केलं. वा प्लस झालेले. पाहूया करण रिठे काय करतात ते आपल्या संघासाठी अजून गुण मिळवू शकतात का ते. वा वा वा.
अरे वा.
एक गुण घेऊन जातात करण रिठे आपल्या संघासाठी. अभिनंदन करण. Second of second time out Pimpaldari.
Time out over captain note Pimpaldari.
हा चिंचाळाचा सात नंबरला परभणी असं नाव समोरलेला खेळाडू चढाई करून गेलाय तो पिंपळदरी संघावर. पाहूया आपल्या संघासाठी काय करतो काय ते. सध्या सात गुणांनी आपला संघ पिछाडीवर आहे. आपल्याला जिंकायचं असल्यास आपला आठ गुणांची आघाडी मिळवायची आहे या दोन मिनिटामध्ये. पाहूया आता परभणीकर काय करतात ते आपल्या संघासाठी. करण रिठे हा एकमेव खेळाडू आहे की ज्यांच्यामुळे हा पिंपळदरी संघ सात गुणांनी आघाडीवर आलेला आहे. पाहूया करण रिठे अजून आपल्या संघासाठी गुण मिळवू शकतात का? शेवटचा एक मिनिट, पंच सांगतायत लास्टचा एक मिनिट. चला भांडेगाव शेणगाव सध्या या मैदानाकडे जास्त वेळ राहिलेला आहे बरं का, जास्त वेळ लावू नका.
ओय.
Five second, four second, three second, two second.
काम केलं अरे काम करून आला तुम्हाला माहिती.
सकाळी काम करून आला.
लाईट गेलेली आहे, त्याच्यामुळे कॉमेंट्री बंद होईल.
बालाजी सांग ना झाले.
चला, जनरेटर चालू करा रे.
आहे.
कोणत्याही संघाचे अभिनंदन तसेच अन्य जिल्हा संस्था यांच्या नाव आपले गावात दिल्या.
आणून